नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, इडली तर आपण बरेचदा बनवतो आणि खातोसुद्धा, पण काय होतं माहिती आहे का, बऱ्याच जणांना आहे ना इडली बनवताना लई प्रश्न पडतात की म्हणजे इडल्या सॉफ्ट का बनत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे इडल्या निबर बनतात आणि इडलीचा कलरसुद्धा फिक्कट असा पिवळसर येतो. त्यानंतर सोडा वापरू की इनो वापरू आणि तांदूळ कुठला वापरू, मी हलका वापरला की भारी वापरला, असं बरेचसे प्रश्न पडतात. तर त्यासाठी ना आजचा हा व्हिडिओ नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आहे ना फक्त दोनच पदार्थ वापरून मऊ सूत कापसासारखी इडली कशी बनवायची ती सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यात ना आपण इनो वापरणार आहे ना कुठलाच सोडा वापरणार आहे. फक्त दोन वस्तू आणि एकदम हेल्दी पद्धतीने आपण इडली बनवणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं, इडली बनवणे आहे ना सगळ्यात मेन इडलीचा जो मुख्य भाग असतो ते म्हणजे इडलीचं बॅटर. सगळी इडली आपल्या इडलीच्या बॅटरवर डिपेंड असते. त्यामुळं आपण आहे ना सुरुवातीपासून म्हणजे डाळ तांदूळ भिजवण्यापासून ते इडली कुकरमध्ये लावण्यापर्यंतचा सगळा डिटेल व्हिडिओ बघणार आहे. फक्त इडलीची रेसिपी आहे, सांबारची रेसिपी नाही आजच्या व्हिडिओमध्ये. सांबारची रेसिपी लागली तर बिनधास्त सांगा, लाजू नका. मी सांबारच्या रेसिपीचा व्हिडिओसुद्धा नक्की बनवणार. तर बघा, सगळ्यात आधी काय करायचं, इडली बनवण्यासाठी आहे ना एक वाटी उडदाची डाळ घ्यायची. त्यानंतर इथं मी 3 वाट्या तांदूळ घेतलेत. तांदूळ कुठलाही घ्या, हलका घ्या भारी घ्या, फक्त काय करायचं, सुगंधी तांदूळ घ्यायचा नाही आणि बासमती तांदूळ घ्यायचा नाही. त्याच्या व्यतिरिक्त आहे ना तुम्ही बारीक कुठलाही तांदूळ घेऊ शकता. तर तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे 2-4 पाण्याने धुवून, म्हणजे जोपर्यंत आपल्याला वाटतं त्याच्यातलं भुरकं पाणी निघत नाही ना तोपर्यंत तांदूळ मस्त खसाखसा धुवून घ्यायचा. पण ही जी उडदाची डाळ आहे ना ही 2-3 पाण्याने धुवायची नाही, ही फक्त एकदाच एका पाण्याने धुवून घ्यायची. कारण जे उडदाच्या डाळीतलं जे पाणी आहे ना ते आपल्यासाठी खूप कामी आहे. त्यानंतर बघा, उडदाची डाळ एकदाच धुतली आणि दुसऱ्यांदा तिला डायरेक्ट पाणी म्हणजे 4-5 इंच वरतं पाणी घालून मस्त भिजवून टाकलं. त्यानंतर तांदूळसुद्धा भिजवलं आणि हे दोन्ही डाळ तांदूळ आपल्याला आहे ना मस्त 4 ते 5 तास भिजू द्यायचं. त्यानंतर बघा, आता संध्याकाळची वेळ होती, म्हणजे 4-5 तास हे सकाळी भिजत घातलं होतं. आता 4-5 तास झाले होते आणि आता मस्त हे डाळ तांदूळ भिजलेले आहे पाण्यामध्ये. आता इथं मी काय केलं बघा, तांदळातलं सगळं पाणी फेकून दिलं. ह्या पाण्याचं आपल्याला काही काम नाही, पण हे डाळीतलं पाणी आपल्याला लय महत्त्वाचं आहे. यांना आपलं जे बॅटर आहे ना जे फर्मेंट होतं त्याच्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. तर आता मी काय केलं ना इथं, हां तुम्हाला डाळ तांदूळ दाखवले मी तोडून, मस्त भिजले होते पाण्यामध्ये. तर आता हे तांदूळ आधी मी मिक्सरमध्ये ह्याचं बॅटर बनवणार आहे. तर एकदम बारीक असं बॅटर बनवायचं आहे. काही बऱ्याच बायका म्हणतात थोडंसं रवाळ ठेवावं, दाणेदार ठेवा, तसलं काही करायचं नाही. मस्त ह्याला बारीक एकदम असं बारीक फेटून घ्यायचं, म्हणजे बारीक करायचं मिक्सरला पेस्ट एकदम. त्यानंतर बारीक करताना जर पाणी लागलं तर पाणी कोणतं वापरणार तुम्ही, हे जे डाळीतलं आहे ना हेच पाणी वापरायचं. आगाऊचं पाणी, बाहेरचं साधं पाणी घ्यायचं नाही, कारण ह्या पाण्यामुळे आपलं बॅटर मस्त फर्मेंट होतं.
आता तांदूळ तर सगळे वाटून झाले होते माझे. आता मी इथं घेतली डाळ वाटायला आणि डाळीमध्ये सुद्धा बघा तेच पाणी घातलं आणि ही डाळसुद्धा थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला मस्त ह्याचं पेस्ट बनवलं. एकदम बारीक असं पेस्ट बनवायचं, त्याने आपली इडली जी आहे ना मऊसूत होते. त्यानंतर बघा आता पॉट आपलं भरलेलं असतंच, मग काय करायचं, जे उरलेलं पाणी होतं ना डाळीचं ते त्या पॉटमध्ये टाकून एकदा हलवून घ्यायचं आणि सगळं ते पाणी आपल्या ह्या बॅटरमध्ये आपण मिक्स करून घ्यायचं. हे बघा आता याच्यात जर तुम्हाला वाटलं की ती आपली कन्सिस्टन्सी पाहून घ्यायची थोडीशी अशी, आपलं जर डोशाचं बॅटर असतं ना त्यापेक्षा किंचित हे बॅटर गाढं असतं. तर आता इथं काय करायचं आहे आपल्याला, एक चम्मच घेतला मी आणि चमच्याने हे बॅटर छान 10 मिनटापर्यंत फेटून घेतलं. घडीच्या काट्यावर काटा बघूनच 10 मिनटं हे बॅटर आपल्याला फेटायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. याने आपलं बॅटर एकदम फुलतं आणि ते फ्लफी होतं, असं मस्त फर्मेंट लवकर होतं. लवकर तर ते त्या पाण्यामुळं होणार आहे आपल्या डाळीच्या, पण ह्यानी पण असं फर्मेंट होतं आणि असं फ्लफी होतं एकदम, इडल्या एकदम मऊसूत होतात. त्याच्यामध्ये एअर भरल्या जाते आणि एकदम तुम्ही फिरवतानाच तुम्हाला जाणवल का आपला बॅटर आहे ना हलकं झालं आहे असं मस्त. आता इथं काय झालं, मी होळी खेळली त्याच्यामुळं माझ्या हाताला बघा तुम्ही इथं रंग लागलेला आहे, त्याच्यामुळं मी इथं चमचा वापरला. आणि जर माझ्या हाताला रंग नसतात मी काय केलं असतं, हात स्वच्छ धुवून आहे ना हातानंच हे बॅटर फेटलं असतं, त्याने अजून मस्त हे लवकर फेटलं म्हणजे फर्मेंट होतं. जर तुमचा हात स्वच्छ असला तर तुम्ही हातानेच हे बॅटर फेटून घ्यायचं. आणि बघा त्यानंतर मी ह्याला रात्रभर तसंच ठेवून दिलं होतं. आणि हे बघा आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा आपलं अर्ध पातेलं बॅटर होतं आणि आता हे पाऊण पातेलं बॅटर झालं आहे. आणि हां, बॅटर ठेवण्यासाठी थोडंसं मोठंच पातेलं वापरायचं कारण ते भरून वर येतं. आणि हे बघा लय आंबलेलं नाही आहे, लय फसफस झालं नाही आहे बॅटर, एकदम हलकीशी जाळी आली आहे आणि एकदम हलकं हे बॅटर झालं आहे. आता काय करायचं, इडलीचा कुकर लावायच्या आधी परत ह्याला 5 मिनिटं मस्त मी एक चमच्याने फेटून घेतलं. इथं बघू शकता तुम्ही बॅटर एकदम हलकं झालं आहे आणि याच्यामध्ये आहे ना बघा इथं बबल्स आले आहे ना, लाईट अशी जाळीसुद्धा आली आहे. तुम्ही बघू शकता इथं लय फसफस झालं नाही किंवा लय जास्त आंबू द्यायचं नाही. आंबलं तर काय होतं त्याच्या असा पिवळसर कलर येतो त्या बॅटरला आणि वाससुद्धा येतो, तसं काही होऊ द्यायचं नाही. हे बॅटर आहे ना फक्त 8-10 तास आपल्याला म्हणजे रात्रभर फक्त याला आंबू द्यायचं, त्यापेक्षा जास्त नाही. आणि आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इडलीच्या प्लेटला तुम्ही तेल किंवा काही लोकं पाणीसुद्धा लावतात, तर तुम्हाला सांगते तेलही नाही लावायचं आणि पाणीही नाही लावायचं. तेलाने काय होतं, इडल्या आपल्या निबर होतात, कडक होतात अशा, त्यामुळं तुम्ही चमचाभरच तूप लागते, लई तूप लागत नाही. तूप वापरा नाही तर मग बटर वापरा. एकदम असं थोडंसं लागते, फक्त पुसूनच घ्यायचं आहे ना त्याला आपल्याला, लई तूप न लई बटर काही लागत नाही, त्याच्यामुळं थोडं थोडं तूप आणि किंवा बटरच ह्या प्लेटला लावून घ्यायचं. आणि इडली कुकर लावताना मी इडली कुकरमध्ये पाणी घातलं आहे, तिकडे गरम करायला ठेवून दिलं आहे आणि त्याच्यामध्ये एक निंबूसुद्धा कट करून टाकला होता, त्यामुळं काय होतं इडलीचा कुकर आपला क्लीन राहतो मस्त. आणि तिकडे इडली मी गरम सॉरी कुकर मी गरम करायला ठेवून दिला आहे आणि इकडे मी बॅटरमध्ये आहे ना मीठ टाकलं होतं चवीपुरतं आणि बॅटर 1 मिनटापर्यंत त्याला मस्त एकाच दिशेमध्ये फेटून घेतलं. त्यांनी काय होतं सगळं मीठ मस्त मिक्स होतं आणि बॅटर आपलं अजून हलकं होतं, फ्लफी होतं.
आता दुसरी गोष्ट म्हणजे इथं काय करायचं आहे आपल्याला, इडलीच्या प्लेटमध्ये कधीही पूर्ण इडलीची प्लेट भरून बॅटर टाकायचं नाही. अर्धी प्लेट रिकामी राहिली एवढंच बॅटर टाकायचं त्याच्यामध्ये. हे बघा, थोडीशी रिकामी, कारण त्याने काय होतं, आपल्या इडल्या मस्त अशा फुलून वर येतात ना, मग त्याला पाहिजे तो आकार त्या जाळीचा येतो, नाही तर मग त्या अशा ओबडधोबड होतात, आकाराच्या बाहेरच त्या फुलतात. आणि नंतर काय केलं मी इथं इडली कुकरमध्ये आहे ना, फक्त आपल्याला ही इडल्या 10 ते 12 मिनटं स्टीम करून घ्यायच्या आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. 15 मिनटंसुद्धा इडल्या कधी स्टीम करायच्या नाही. जास्त म्हणजे ओव्हर स्टीम केल्यामुळं काय होतं, आपल्या इडल्या निबर बनतात. ह्या बघा, मी ह्याला फक्त 12 मिनिटे स्टीम केलं. त्यानंतर आहे ना पुढचे 12 मिनिटानंतर गॅस बंद केला होता, मीडियम आचेवर स्टीम केल्या आणि त्यानंतर आहे ना पुढचे 2 मिनिटं मी गॅस बंद करून कुकर तसाच ठेवला होता, उघडला नव्हता. म्हणजे एकूण पूर्ण 15 मिनिटानंतर मी नंतर झाकण काढलं आणि ही इडलीची प्लेट काढली. तर इथं बघा, तुम्ही बघू शकता इडल्या एकदम इझिली निघत आहे. ज्या इडलीची जी प्लेट आहे ना त्याला काहीच चिटकलेलं नाही आहे, एकदम क्लीन प्लेट आहे. आणि इडली बघा तुम्ही, एकदम पांढऱ्या शुभ्र झाल्या आहे याचा रंग आणि एकदम बघा ह्याला हलकीशी जाळी आली आहे, इडलीवर सुद्धा मस्त जाळी आली आहे आणि मऊसूत पांढऱ्या शुभ्र इडल्या झाल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण याच्यात इनो किंवा ते काय सोडा बिडा तसं वापरलं नाही. इनो सोडा वापरल्याने काय होतं, बरेचदा इडलीला अशा पांढऱ्या शुभ्र असतात ना इडल्या, इडलीला डागं पडतात, लाल लाल असे डागं पडतात. त्याच्यामुळं ह्या इडल्या बघा अशा ह्याचं बॅटरच परफेक्ट जर तुम्ही असं बनवलं तर तुम्हाला इडली सोडा सॉरी इनो सोडा वापरायची गरज पडत नाही. आणि जाळी बघा तुम्ही ह्या इडलीवर हलकी अशी जाळी आली आहे, मस्त बबल्स आले आणि एकदम सॉफ्ट आहे की एक मुठीमध्ये ह्याचा असा गोळा बनून जात आहे मस्त. हे बघा, आणि आतूनसुद्धा बघा किती मस्त सॉफ्ट आणि पांढऱ्या शुभ्र आपल्या इडल्या झाल्या आहेत. आता बघा इथं मी सांबार बनवला होता इडलीबरोबर. सांबारची रेसिपी तुम्हाला हवी असल्यास नक्की कमेंट करून सांगा, अजिबात लाजायचं नाही रेसिपी मागायसाठी. आणि आजचा व्हिडिओ आवडला की नाही ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि तोपर्यंत बाय, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा, कारण त्यांनी मला मोटिवेशन मिळतं.